नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आतापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राबाहेरील अनेक धार्मिक तसेच पर्यटन स्थळांचं दर्शन घेतलं आहे. पण मुंबईपासून हाकेच्या अंतरावरच असलेली अनेक धार्मिक आणि पर्यटन स्थळे आपल्याला सतत खुणावत असतात. तर आज अशाच एका धार्मिक स्थळाला मी आपणास घेऊन जाणार आहे. ते धार्मिक स्थळ म्हणजे खोपोलीचे gagangirimaharaj Math. या व्हिडिओद्वारे आपणास पूर्ण माहिती मिळणार आहे की तिथे कसे पोहोचावे आणि तिथे आपणास काय काय पाहावयास मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याशिवाय लवकरच आपल्या चॅनलवर शेगाव दर्शन ही मिनी travel सिरीज आपल्या चॅनलवर येणार आहे, ज्याद्वारे आपल्याला शेगावला कसे पोहोचावे, तिथे राहण्याची आणि खाण्यापिण्याची काय व्यवस्था आहे आणि मुख्य मंदिरात दर्शन कसे घ्यावे याबद्दल संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळे आपले चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता वळूया आपण आजच्या व्हिडिओकडे आणि आधी पोहोचूया खोपोलीला. खोपोली पोहोचण्यासाठी सर्वोत्तम पर्याय म्हणजे लोकल ट्रेन्स. खोपोली हे मध्य रेल्वेच्या पुणेकडील मार्गावरील सर्वात शेवटचे स्थानक आहे. पण खोपोलीसाठी डायरेक्ट लोकलची फ्रिक्वेन्सी खूपच कमी आहे. पण त्यामुळे चिंता करण्याचे कारण नाही. आपण आधी पोहोचावे कर्जत लोकल पकडून कर्जतला. कर्जतसाठी मध्य रेल्वेच्या दिवसभर अनेक फेऱ्या उपलब्ध आहेत. तर आता आपण पोहोचलेलो आहोत कर्जत रेल्वे स्टेशनवर. कर्जत खोपोली दरम्यान दर तासाला लोकल सेवा उपलब्ध आहे.
ही आहे CST Karjat local, जिने आपण कर्जतला पोहोचलो आणि प्लॅटफॉर्म नंबर 2वर लागलेली आहे कर्जत खोपोली लोकल, जिने आपण खोपोलीला पोहोचणार आहोत. लोकल सुटायला थोडा अवधी आहे, तोपर्यंत कर्जतच्या प्रसिद्ध अशा दहिवडकरांच्या वडापावचा फडशा पाडू. आजूबाजूच्या निसर्गाचा आनंद लुटत आपली लोकल शेवटी पोचली खोपोली रेल्वे स्थानकावर. खोपोली रेल्वे स्थानकातून बाहेर पडताच समोरच रिक्षा स्टँड आहे, जिथून आपणास फक्त 20 रुपयात गगनगिरी महाराज मठात पोहोचता येईल. रेल्वे स्टेशन ते मठ हे अंतर फक्त 1.5 किलोमीटरचे आहे, त्यामुळे आमच्यासारखे आपण पायीही पोहोचू शकता. खोपोली शहराचा फेरफटका मारत आपण 15 ते 20 मिनिटातच पोहोचतो पाताळगंगा नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या गगनगिरी महाराज मठापाशी. आणि म्हणूनच याला पाताळगंगा तीर्थक्षेत्र म्हणून संबोधले जाते. याच ठिकाणी gagangirimaharaj तप करायचे. खोपोली शहरात खंडाळा घाटाच्या पायथ्याशी हे gagangirimaharaj Math वसलेले आहे. gagangirimaharaj हे नाथ संप्रदायातील गुरु होते आणि त्यांना भगवान दत्तात्रयाचे अवतार समजले जायचे. गगनगिरी महाराजांचा जन्म 30 नोव्हेंबर 1906 साली पाटण तालुक्यातील मंदुरे या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव श्रीपाद गणपतराव पाटणकर होते. 4 फेब्रुवारी 2008 या दिवशी याच ठिकाणी गगनगिरी महाराजांनी समाधी घेतली. चला तर आपण पण मठात जाऊन गगनगिरी महाराजांचं दर्शन घेऊ. मठात आत प्रवेश करताच उजव्या बाजूस आहे हे चप्पल स्टँड, जेथे आपण आपल्या चपला फ्री ऑफ कॉस्ट काढून ठेवू शकतो. मठात सुरुवातीलाच हा सुंदर नजारा आपल्या नजरेस पडतो. तर डाव्या बाजूस आपले पाय धुण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मठात प्रवेश करताच आपण आधी पोहोचतो या हॉलमध्ये. या हॉलच्या शेजारूनच वाहणाऱ्या पाताळगंगा नदीचा खळखळणारा प्रवाह आपले मन मोहून टाकतो.
gagangirimaharaj लहानपणापासूनच साधू संतांच्या सहवासात राहत होते. वयाच्या 9व्या वर्षीच घराचा त्याग करून ते हिमालयात निघून गेले होते. जल तपस्या या कठीण ध्यान पद्धतीसाठी ते ओळखले जायचे. पुढे रांगेतच आपण पोहोचतो मुख्य समाधी मंदिरापाशी. दर्शन घेतल्यावर येथून आपण महाप्रसादाचे 20 रुपये पर पर्सनचे कुपन घेऊ शकतो. आणि हा महाप्रसाद म्हणजे एक वेगळीच पर्वणी. महाप्रसादाचा लाभ घेतल्यानंतर आपण मठाच्या मागच्या बाजूस जाऊन महाराजांसंबंधित इतर ठिकाणांना भेट देऊ शकतो, तसेच निसर्गाचा आनंद लुटू शकतो. मठाच्या मागच्या बाजूस हे नवीन भक्तनिवास उभारण्यात आले आहे. या भक्तनिवासाच्या डाव्या बाजूने आपणास एक डांबरी रस्ता वर जाताना दिसतो. हा रस्ता आपल्याला नेतो gagangirimaharaj तप करत असलेल्या गुफेकडे. गुफेच्या वाटेतच उजव्या बाजूस आपल्या नजरेस पडते हे प्रति केदारेश्वर मंदिर. केदारनाथप्रमाणे या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना करण्यात आलेली आहे. बाजूलाच आपण नवग्रह मंदिराचंही दर्शन घेऊ शकता.
गुफेच्या वाटेत आपल्या नजरेस पडते ही गौशाला. डांबरी रस्त्याने दोन वळणांची चढाई करून आपण पोचतो या पायऱ्यांपाशी. या पायऱ्या आपल्याला नेतात या गुफेजवळ. या गुफेतच gagangirimaharaj तपस्या करायचे. आपणही इथे ध्यानधारणा करू शकतो. गुफेच्या मुखाजवळ उभे राहून आपण संपूर्ण खोपोली शहराचा नजारा पाहू शकतो. तर मग कधी येताय तुम्ही गगनगिरी महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी खोपोलीच्या गगनगिरी महाराज मठात? मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.